नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आज सगळेजण खाताय ना, खात राहायलाच पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत मिसळपाव घरच्या घरी कशी बनवायची ते. त्यासाठी माझ्याकडे इथे मोड आलेली मटकी आहे आणि अर्धी वाटी मोड आलेली मी मटकी घेतली. आता कढईमध्ये हे सुकं खोबरं आले खोबरं आहे तसं चिरून घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतले. एक दोन तीन मिनटं परतलं, नंतर त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा आणि खोबरं चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये तेल घातलं. तेल घालून दोन तीन मिनटं लाल होईपर्यंत चांगला कांदा आणि खोबरं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे, थोडेसे धने घालायचे. माझ्याकडे धने नव्हते म्हणून मी नाही घातले. आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या. हे थंड करून मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं. तेव्हा ह्या पद्धतीने मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट केली आहे त्याची. नंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. आता आपण मिसळीचा रस्सा करतोय म्हणून दोन चमचे तेल घालायचं. तुम्ही तुम्हाला जर जास्त तर्री हवी असेल तर तुम्ही अजून तेल घालू शकता. नंतर त्याच्यामध्ये जिरी घातली. जिरी चांगली तडतडली की जो आपण मसाला वाटून घेतला होता मिक्सरला तो घालायचा आणि एकसारखं हलवत राहायचं. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट घालते. एक दोन तीन मिनटं हा मसाला चांगला परत शिजवून घ्यायचा. बघा, मसाल्याने तेल सोडलेलं आहे तोपर्यंत मी हा मसाला शिजवून घेतलेला आहे. इथे माझ्याकडे घाटी मसाला आहे, तो घालून मी <clears throat> मसाला शिजवून घेते. नंतर तुमच्या ठेवणीतला कोणताही मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. थोडंसं गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने तरी छान येते. पाणी घालून एक दोन तीन मिनटं परत शिजवून घ्यायचा मसाला. नंतर त्याच्यामध्ये आपली जी मोड आलेली मटकी होती ती घालून एकसारखं परतून घ्यायचं. मटकी चांगली मसाल्यामध्ये मिक्स झाली की पाणी ओतायचं. <clears throat> इथे मी एक वाटी मटकीला दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे तो शिजून आपल्या जवळजवळ एकच ग्लास पाणी आपला रस्सा होईल. नंतर वरतून चवीपुरतं मीठ घालायचं. आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता मी याला दहा मिनटं उकळी काढून घेतलेली आहे. आपली मटकी छान शिजलेली आहे. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. आहा. त्याच्यामध्ये नंतर वरतून मी कोथिंबीर घातले आणि मस्त चांगलं मिक्स करून घेतलेले आहे. चला आता मिसळ आपण सर्व करायला घेऊया. खाली मी थोडंसं फरसण घेते. फरसण घातल्यानंतर वरती थोडासा कांदा घातला आणि जो आपल्या मटकीचा रस्सा होता तो घालून घेतला आणि वरतून को वरतून परत कांदा घातला. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पावट घेऊन सर्व करायचं. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.